नमस्कार. आज आपण NAVI MUMBAI महानगरपालिकेतर्फे सर्व गणेशोत्सव मंडळ, पोलीस विभाग, वाहतूक विभाग, Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि त्याच्याचबरोबर महानगरपालिकेचे सर्व विभाग जे आहेत, विभाग अधिकारी आणि विशेषतः कार्यकारी अभियंता यांचे जे आहेत, यांची आज एक संयुक्त बैठक आज घेतली.
पुढे 7 तारखेपासून, 7 सप्टेंबरपासून होऊ घातलेला गणेशोत्सव आपल्याला चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी आणि मागच्या वर्षी आपल्याला ज्या काही अडचणी आल्या असतील त्या मंडळांकडून त्या जाणून घेण्यासाठी आजची बैठक होती. या बैठकीमध्ये मागच्या गणेशोत्सव मंडळांनी असं स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला ऑनलाईनची जी मागच्या वर्षाची सुविधा होती ती अत्यंत चांगली होती, ती चालू ठेवावी. आणि दुसरे काही मुद्दे जे आहेत की पोलीस विभागाशी आहेत, वाहतूक विभागाशी आहेत, ते सुद्धा आपण आज चर्चेला केले. याच्यानंतर वाहतूक विभागाने आणि पोलीस विभागाने सुद्धा त्यांचे जे काही भावना आहेत त्या व्यक्त केल्या. आणि अजून एक विचार याच्यामध्ये आला की आपण कृत्रिम तलाव मोठ्या प्रमाणात करतो, परंतु त्याला नागरिकांकडून हवा तेवढा प्रतिसाद मिळत नाही आणि पर्यावरणपूरक गणपती उत्सव आपल्याला ठेवायला पाहिजे, ही एक भावना त्याचा आणि त्याचा जास्तीत जास्त आपण अंगीकार केला पाहिजे, या दोन्ही गोष्टीवर चर्चा बैठकीत झाली. आणि आजच्या बैठकीमध्ये सर्व गणेशोत्सवाच्या मंडळामध्ये आपण ह्या वर्षासाठी सुद्धा ऑनलाईन पोर्टलची सुविधा उपलब्ध करून देत आहोत. त्याच्याचबरोबर जे कृत्रिम तलाव आणि नैसर्गिक तलाव असतील ते सुद्धा आपण जिओ टॅग करणार आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांना त्यांच्या जवळच्या कृत्रिम तलाव असेल किंवा नैसर्गिक तलाव असेल तिथे विसर्जनासाठी उपलब्ध होता होईल. विसर्जनाच्या ठिकाणी ज्या सुखसुविधा पाहिजेत, लाईटची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, शौचालयाची व्यवस्था आहे, याच्याबाबतसुद्धा दक्षता घेण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे की ह्या वर्षी आपण पर्यावरणपूरक गणपती करत असताना मी सर्व मंडळांना असं आव्हान केलं आहे आणि आजही यामार्फत मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण प्लास्टिकमुक्त गणपती उत्सव, गणेश उत्सव साजरा करूया असा संकल्प करूया. महानगरपालिकेच्या या आव्हानाला आपण निश्चितच प्रतिसाद द्याल अशी मला खात्री आहे, कारण आपण आत्तापर्यंत जेवढं सहकार्य केलं आणि ज्या पद्धतीने NAVI MUMBAI महानगरपालिका नेहमीच पर्यावरणपूरक आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये संवेदनशीलता राहिली, तीच संवेदनशीलता आपल्या या गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुन्हा दाखवली जाईल. याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर आपण बहुतेक आपले कोकणात जाणारे जे बंधू आहेत, प्रवास करत असतात, त्यांच्यासाठी सुद्धा आपण काही ठिकाणी रिसिव्हिंग सेंटर सुरू करतो. या रिसिव्हिंग सेंटरच्या ठिकाणी पुरेसे स्वच्छ पिण्याचं पाणी आणि टॉयलेट ह्यासुद्धा गोष्टी ठेवण्यात येतील आणि तिथे जे पुरेशी लाईटची व्यवस्थासुद्धा आहे तीसुद्धा तिथे पुरवली जाईल. मला खात्री आहे की ह्या वर्षाचा जो गणेशोत्सव होऊ घातलेला गणेशोत्सव आहे हा निर्विघ्नपणे पार पडेल आणि सर्वांना माझ्या या निमित्ताने आगाऊ मी शुभेच्छा देतो आणि एक संकल्प आपण सर्व करूया की या वर्षीचा गणेशोत्सव जो आहे तो आपण पर्यावरणपूरक करण्याबरोबरच प्लॅस्टिकमुक्त गणपती विसर्जन, गणपती उत्सव या करूया, एवढंच मी या निमित्ताने आवाहन करतो. धन्यवाद.